मंगळवेढा बस स्थानकावर आगारातील पंढरपूरकडे जाणाऱ्या स्टँडजवळ सदर उभ्या असलेल्या एका प्रवाशाला आपल्या ताब्यातील एस टी निष्काळजीपणे चालवून प्रवाशाच्या अंगावर गाडी घालून हात व पाय दोन्ही पायास गंभीर दुखापत करून दोन्ही पायाचे हाडं फ्रॅक्चर केल्याप्रकरणी मंगळवेढा आगार एस टी चालक अब्बास लतीफ शाह मकानदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी हरिधानप्पा केंगार एस टी बसने मंगळवेढ्यात दाखला घेण्यासाठी शेती कामासाठी ऑफिसला आले होते. दुपारी साडेबारा वाजता मंगळवेढा फिर्यादी हे थांबले असता पंढरपूर मंगळवेढा एस टी आगारात येणारे एम एच चौदा बी टी चव्वेचाळीस एकोणतीसचे चालक तथा आरोपी अब्बास मकानदार यांनी एस टी आगारात घेत असताना जोरात वळल्याने फिर्यादीच्या अंगावर एस टी गेली. त्यावेळी फिर्यादीचा डावा हात व दोन्ही पाय जबरदस्त जखम झाल्याने रक्तस्राव होऊ लागला. त्यामुळे फिर्यादी बेशुद्ध पडले. सदर एस टी चालक कंडक्टर यांनी उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले. शुद्धीवर आल्यानंतर फिर्यादीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.